ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सुरक्षा रक्षकाला चाकू दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि त्याचे हातपाय बांधून गाळ्यामधील चाळीस टन वजनाचा पाच कोटी रुपयांचा सुपारी आणि मिरी हा माल आणि मोबाईल चोरून नेल्याची घटना शिरढोण येथे घडली. या प्रकरणी तीस ते पस्तीस जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल शहर पोलिसांनी यातील एका आरोपीला अटक केली असल्याची माहिती दिली आहे. तेवीस डिसेंबर रोजी रात्री अडीच ते साडेचारच्या दरम्यान आशेरा वेअर हाऊस शिरढोण येथील गाळ्यात कस्टम विभागाकडून कस्टम ड्युटी न भरलेला तीन महिन्यांचा सुपारी व मिरी हा माल ठेवलेला होता. या ठिकाणी एक ट्रेलर कंटेनरसह आणि चार लहान ट्रकसह तीस ते पस्तीस इसमांनी येऊन तेथील सुरक्षा रक्षक याला चाकू दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी दिली आणि तीन ते चार इसमांनी त्याचे हातपाय बांधले. तसेच इतर सुरक्षा रक्षक यांना देखील ठार मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडे असलेल्या कटर मशीनच्या सहाय्याने गाळ्याच्या शटरला असलेली दोन्ही कुलपे कापली आणि गाळ्यात प्रवेश करून सुपारी आणि मिरी हा माल आणि सुरक्षा रक्षकाचा मोबाईल घेऊन ते पळून गेले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी यातील एका आरोपीला अटक केली आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.